नमस्कार, मी निशा. तर सध्या मी डेल कार्नेगी यांचं How to Win Friends and Influence People या इंग्रजी पुस्तकाचं शुद्धा विद्वांस यांनी मराठीत अनुवादित केलेलं मित्र जोडा आणि लोकांवर प्रभाव पाडा हे पुस्तक वाचत आहे. तर या पुस्तकातलं मी वाचलेलं आणि मला आवडलेलं असं काहीसं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. याआधी देखील मी या पुस्तकावर एक व्हिडिओ बनवला होता, जो तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, बघून घ्या. तर या पुस्तकात लेखकांनी अनेक गोष्टी व तत्वे सांगितले आहेत आणि आज मी या व्हिडिओमध्ये त्यातील तीन तत्वे सांगणार आहे ज्यांचा आपण दैनंदिन जीवनात वापर करू शकतो. तर यातलं पहिलं तत्व आहे, समोरच्या व्यक्तीला यश मिळावं म्हणून प्रोत्साहन द्या आणि एखादा छोटासा बदल दिसला तरी त्याचे कौतुक करा. पुढे मी तुम्हाला दोन उदाहरण देतो, त्यामधून तुमच्या लक्षात येईल की मला नेमकं काय म्हणायचंय. जॉन नावाचा एक दहा वर्षाचा मुलगा होता आणि त्याला गायक व्हायची इच्छा होती. पण त्याचे एक शिक्षक त्याला असं म्हणाले की तू चांगलं गाऊ शकत नाहीस, तुझा तसा आवाज नाही, तुझा आवाज म्हणजे दरवाजातून वारा वाहिल्यावर यावा तसा आहे. हे ऐकून त्याला खूप वाईट वाटले. जॉनची आई एक गरीब अशिक्षित शेतमजूर होती. तिनं त्याला जवळ घेतलं आणि त्याचे कौतुक केले व त्याला ती म्हणाली की तो चांगला गाऊ शकतो. तिला तो पूर्वी गायचा त्यापेक्षा आत्ता जास्त प्रगती त्याच्यात दिसत होती असंही तिनं त्याला सांगितलं. ती त्याच्या संगीतच्या शिक्षणासाठी मजुरी करून पैसे जमा करत आहे असेही ती म्हणाली. आईच्या कौतुकाच्या चार शब्दामुळे व प्रोत्साहनामुळे त्या मुलाचे आयुष्य बदलून गेले. त्यानं त्याच्या आवाजावर अजून मेहनत घेतली, अजून जास्त रियाज केला आणि पुढे तो काही वर्षांनी जगप्रसिद्ध गायक झाला. आता दुसरी गोष्ट ही एका प्रिंटिंगच्या दुकानातली. त्या दुकानात काही उच्च प्रतीचे सामान आले होते, त्यातील काही सामान खराब होतं. तर त्या दुकानात हेनरी नावाचा एक मुलगा काम करत होता. त्याने ते पाहिलं आणि लगेच त्यानं दुरुस्तही करून टाकलं. पण त्याला त्या ठिकाणी काम करणं अवघड जात होतं. ही गोष्ट तेथील सुपरवायझरच्याही लक्षात आली. त्याच्या नकारात्मक दृष्टिकोनामुळे सुपरवायझर सुद्धा नाराज होता. त्याने हेनरीला कामावरून कमी करण्याचं ठरवलं आणि ही गोष्ट दुकान मालकालाही कळवली. त्यानंतर दुकान मालक दुकानात आला व तो स्वतः हेनरीशी बोलला. त्यानं हेनरीची स्तुती केली. नुकतेच त्यानं केलेलं काम किती उच्च प्रतीचं झालं आहे हेही त्यानं त्याला सांगितलं. त्या कामातील नेमके गुणही त्याने सांगितले आणि त्याचा सहभाग या दुकानासाठी किती महत्वाचा आहे हेही त्याला पटवून दिलं. तुम्हाला काय वाटतंय, यामुळे हेनरीचा या कंपनीविषयी दृष्टिकोन बदलला असेल का? तर होय. त्यानंतर नक्कीच त्याच्यात सकारात्मक बदल घडले. त्याने दुकान मालकाबरोबर झालेले संभाषण दुकानातील इतर कामगारांना देखील सांगितलं. चक्क मालकाने आपलं कौतुक केलंय, त्यामुळे तो खूप भारावून गेला होता आणि शेवटपर्यंत त्या दुकानातील एक निष्ठावंत कामगार झाला.
दुकान मालकानं काय केलं होतं? तर त्यांना फक्त हेनरीची स्तुती करून तू चांगला आहेस एवढंच म्हणाले नव्हते, तर प्रामुख्याने त्याच्यातील काय चांगलं होतं ते सांगितलेलं. तो इतरांपेक्षा कशामुळे श्रेष्ठ होता ते सांगितलं. त्यानं सरधोपट सामान्य विधाने न करता तो व्यक्तिशः त्याच्या कामगिरीबद्दल बोलत होता. प्रत्येकाला स्तुती आवडते, पण जेव्हा विशेष करून त्याचा एखाद्या विशेष गुणाचा गौरव होतो तेव्हा ते कौतुक अधिक प्रामाणिक वाटतं. ते फक्त बरं वाटावं म्हणून केलेलं नसतं, तर खोल अंतःकरणातून केलेलं असतं. लक्षात ठेवा, कौतुकाची थाप पाठीवर पडावी ही आपल्या सगळ्यांचीच तीव्र इच्छा असते आणि त्यासाठी आपण काहीही करायला तयार असतो. पण अप्रामाणिकपणा कोणालाच आवडत नाही. खोटी स्तुती कोणालाच नको असते. लेखकांनी सांगितलेली तत्वे तेव्हाच लागू पडतील जेव्हा ती थेट हृदयापासून निघतील. आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांना त्यांचा आतच किती गुणांचा ठेवा आहे याची जाणीव जर आपण करून दिली तर फारच मोठी क्रांती करू शकू. अक्षरशः आपण त्यांच्यात आमूलाग्र बदल घडवून आणू शकतो. तुम्हाला ही अतिशयोक्ती वाटते का? तर मी एक संतवाणी सांगतो, ती ऐका. आपण कसे असायला हवे आणि आपण काय आहोत अशी स्वतःशीच स्वतःची तुलना केली तर आपण अर्धजागृत अवस्थेत आहोत अशी आपली खात्री पटते. आपण आपल्या शारीरिक व मानसिक क्षमतांचा फारच थोडा वापर करतो. अधिक सुस्पष्टपणे सांगायचं झालं तर प्रत्येक माणूस स्वतःभोवती कुंपण घालून जगतो. त्याच्याकडे इतक्या अनेक प्रकारच्या अमर्याद क्षमता असतात, पण त्याच्या सवयीमुळे त्यांचा वापर करण्यात तो अपयशी ठरतो. आता तुम्ही सगळे ऐकत आहात तर तुमच्यामध्ये सुद्धा खूप क्षमता ठासून भरल्या आहेत, पण आपण त्यांचा वापर करत नाही. या सगळ्या क्षमतांपैकी तुमच्यात असलेली सगळ्यात मोठी क्षमता म्हणजे दुसऱ्याचं कौतुक करण्याची किमयागार क्षमता. टीका केल्यामुळं अंगातील गुण कोमजून जातात, पण प्रोत्साहन दिल्यास ते फुलून येतात. त्यामुळे लोकांमध्ये एखादा छोटासा सकारात्मक बदल जरी दिसला तरी त्याचे कौतुक करा, त्यांची प्रशंसा अंतःकरणापासून करा आणि स्तुती करताना शब्दांची मुक्त उधळण करा. दुसरं तत्व असं आहे की समोरच्या माणसाला सन्मानपूर्वक वागवा. इतरांना सन्मानपूर्वक वागवणं अतिशय महत्वाचं असतं, पण आपल्यापैकी फारच थोडे लोक असं वागतात. काही लोक इतरांच्या भावनांशी क्रूरपणे खेळतात, त्यांच्याशी उद्धट वागतात, त्यांच्यात दोष काढतात, त्यांना धमक्या देतात. कधी कधी आपण एखाद्या लहान मुलावर टीका करतो किंवा नोकर माणसांचा इतरांसमोर अपमान करतो. त्यावेळी समोरच्या माणसाच्या स्वाभिमानाला किती धक्का लागत असेल याचा विचार आपण करत नाही. त्यापेक्षा जर दोन मिनिटं शांतपणे विचार केला आणि विचारपूर्वक शब्द वापरले, समोरच्या माणसाचा दृष्टिकोन प्रामाणिकपणे समजून घेतला तर आपोआप परिस्थिती निवळते. आपण एक गोष्ट बघूया ज्यामधून तुम्हाला समजेल. तर एका अकाउंटंटने लेखकाला एक पत्र लिहिलं होतं. त्यात ते म्हणतात की आमचा व्यवसाय हा हंगामी स्वरूपाचा आहे. जेव्हा इन्कम टॅक्स भरण्याच्या तारखा उलटतात त्यानंतर आमच्या ऑफिसमधली गर्दी सुद्धा ओसरते. आमच्या व्यवसायातील एक अप्रिय गोष्ट आहे की लोकांना नाराजीनंच टॅक्स भरावा लागतो.
टॅक्स भरणं ही काय आनंदाची गोष्ट होऊ शकत नाही. काम संपलं की आपोआपच आमच्याकडे कोण फिरकत नाही. मग आमच्या ऑफिसमधील नोकर माणसांना असं म्हणलं जातं की आता कामाची गर्दी संपली आहे आणि आता तुमच्या मदतीची आम्हाला काहीच गरज नाही. आता तुम्हाला देण्यासाठी आमच्याकडे काहीच काम नाही. तुम्हाला समजलंच असेल की आम्ही तुम्हाला तात्पुरत्या वेळेसाठी कामावर ठेवले होते. अशा बोलण्यामुळे हे नोकर खूप निराश होतात आणि आपला अपमान जाणून बुजून केलाय असं त्यांना वाटत राहतं. वास्तविक असे अनेक लोक या क्षेत्रात आहेत जे वर्षानुवर्ष हंगामापुरती कामे करतात आणि मग त्यांना ऑफिसमधून डच्चू मिळतो. त्यामुळे त्यांना कोणत्याच एका कंपनीबद्दल प्रेम, निष्ठा राहत नाही. मग पुढच्या वेळेस अशा नोकर माणसांशी निरोपाचे बोलताना अधिक कौशल्याने बोलायचं असं मी ठरवलं. तसेच मला त्यांच्याशी संवाद साधायचाच होता, म्हणून मी त्या प्रत्येकाने त्या सीझनमध्ये कोणते काम कसे केले याचा अभ्यास करून ठेवला. मग मी प्रत्येकाला माझ्या केबिनमध्ये बोलवून त्याच्याशी आपुलकीने बोललो व मी म्हणालो, तुम्ही खरोखरच तुमचे काम उत्तम रीतीने केले. मागच्या वेळेस आम्ही तुम्हाला नेबार्कला पाठवलं होतं तेव्हा तुम्ही खरं तर तात्पुरत्या कामासाठी गेला होता, पण तुमच्यामुळे आम्ही मोठे यश संपादन करू शकलो आणि कंपनीला त्याबद्दल अभिमान आहे. तुमच्यामध्ये विशेष गुण आहेत आणि तुमचं पुढील भवितव्य उज्ज्वल आहे. आमची कंपनी तुमच्यावर विश्वास टाकत आहे आणि पुढील नवीन कामामध्ये तुम्हाला आम्ही सामावून घेण्याचं आश्वासन देतोय. तुम्हाला काय वाटतंय, याचा काय परिणाम झाला असेल? तर त्या लोकांना आपला कोणी अपमान करत आहे असं वाटलं नाही. त्यांना आमच्या भावना समजल्या की जर आमच्याकडे काम असतं तर आम्ही त्यांना नक्कीच कामावर ठेवले असते आणि आम्हाला आता जेव्हा परत कामाची गरज पडेल तेव्हा आम्ही त्यांना बोलवलं तर ते नक्कीच प्रेमाने परत येतील. या गोष्टीतून आपण काय शिकलो तर समोरच्याचा स्वाभिमान दुखवणं हा गुन्हा आहे. त्यामुळे समोरच्या माणसाला सन्मानपूर्वक वागवा. तिसरं तत्व आहे सहानुभूती दाखवा. सगळे हेवे दावे, वादविवाद थांबवणारी आणि शुभेच्छा देणारी तसेच समोरच्या व्यक्तीला ऐकायला आवडणारी जादूची वाक्य तुम्हाला माहिती आहेत का? तर ऐका. तुझ्या मनात आता ज्या भावना आहेत त्याबद्दल मी तुला जरा सुद्धा दोष देणार नाही. मी जर आता तुझ्या जागी असतो तर मला सुद्धा हेच वाटलं असतं जे तुला आत्ता वाटते. आपल्या अशा उत्तराने अगदी शिव्याशाप देणारा भांडकुदळ माणूस सुद्धा मऊ पडेल. तुम्ही अगदी शंभर टक्के प्रामाणिकपणा दाखवून कबूल करा की खरंच तुम्ही जर दुसरा माणूस असता तर तुम्हालाही असंच वाटलं असतं. तुम्ही आता जे काही आहात त्याचे श्रेय तुम्हालाच जातं. आणि त्याचबरोबर हेही लक्षात ठेवा की तुमच्याकडे येणारे त्रस्त, दुराग्रही, हटवादी लोक सुद्धा स्वतःच त्यांच्या परिस्थितीला थोड्या प्रमाणात जबाबदार असतात. अशा लोकांवर दया दाखवा, त्यांना सहानुभूती दाखवा आणि स्वतःशीच म्हणा की देवाच्या दयेनेच माझ्यावर अशी वेळ आली नाही. तुम्हाला भेटणाऱ्या लोकांपैकी सत्तर टक्के लोक हे सहानुभूतीसाठी आसुसलेले असतात. तुम्ही त्यांना ती द्या आणि मग बघा की तुम्हाला त्यांच्याकडून कसे प्रेम मिळते ते. तुम्हाला अशा लोकांना जिंकून घ्यायचं असेल तर त्यांच्या कल्पनांबद्दल, आशा आकांक्षांबद्दल तसेच त्यांच्या दुःखांबद्दल सहानुभूती दाखवा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. Thank you.